ते मागचा लाईट.
अरे थांब ना, ते बघत आहे ना. ए पाय बघा ना तुम्ही यार.
पाय बघा, पाय पाय बघा.
हा.
जाती जमातीसाठी वेगळा ॲक्ट आहे.
सगळे सगळे आदिवासी समाज आहे.
आता आपण हे याची लढाई कोर्टात करू.
हो,
याचा आता मी संसदेमध्ये सुद्धा हा मांडतो विषय. माझं तर म्हणणं असं आहे, उलट हायकोर्टात तर आपण जाणारच आहे.
100% सर. हां, हो
मी 8 दिवसात मी दिल्लीला जाऊन आता भाऊ आपण मी एखाद्या वकिलाची गाठ घेतो.
हो
हा विषय डायरेक्ट सुप्रीम कोर्टात आपल्याला खेचता येतो का बघू.
हो हो
पण तुम्हाला एक सांगू का, एक म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावलं नाही पाहिजे.
हो,
आज तुमच्यासारखे गरीब लोकांना उद्ध्वस्त केलं, आमच्यासारख्या धनदांडग्या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी गरिबांच्या घरावर नांगर फिरवला, ही ठीक आहे.
बरोबर आहे सर. आज उघड्यावर झोपलेत ते.
आज
उघड्यावर
ना उद्या याचा कुठंतरी शाप मिळणार आहे. यांचं तर सगळ्यांची बरबादी होणार आहे.
होणार आहे, होणार आहे, 100%.
म्हणजे अधिकारी जरी म्हणतात ना आम्ही दबावामुळं आम्ही करतोय, अरे पण तुमच्या अधिकारात केलं ना, तुम्ही चुकीचं केलं ना, तुम्हाला तर फेडावंच लागणार आहे.
हो,
ज्यांनी करायला लावलं त्याला फेडावं लागणार आहे.
100%.
पण आज माझे गोरगरीब लोक उघड्यावेत ना, तर याला कायदेशीर लढाईच करावं लागणार आहे.
हो, करा.
आम्ही तो सगळा
देवाचं मंदिर सुद्धा तोडून टाकलं त्यांनी.
कायदेशीर आम्ही सगळा अभ्यास केला. अरे मंदिरं पाडले हिंदुत्वाच्या, तिथं 1100 वर्षाची परंपरा
मंदिराला आम्ही मोजत नाही म्हणले,
ये तर लाईट लाईट बंद करून पाडलं
आहे बुऱ्हाणनगरला,
मंदिराला मोजत नाही म्हणले.
मस्जिद इथली.
1100 वर्षाची पालखीची परंपरा आहे, ती पालखी सुद्धा त्यांनी बुलडोजर खाली गाडली. आणि तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारता, देवीची कमान सुद्धा पाडली, इथं सुद्धा एक मंदिर उद्ध्वस्त केलं.
हो
आणि आम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे बोलायचं.
हो, केलं. पण हिंदू लोकच आहे ना. हो, बस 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 बस.
याला आपण कायदेशीर लढाई करू. एक ना एक दिवस आपल्याला कायदा आपल्या बाजूने उभा राहणार आहे.
हो,
शेवट कायद्याच्याच बसणारे माणसं आहेत, तर ते चौकट सोडून काही करू शकत नाही.
काहीच
तर निश्चित तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला जेवढं दुःख झालं ना, मी त्या दिवशी आलो नाही त्याला कारण एकच होतं, तर मला हे सगळं पावालं नसतं, मला पावालं नसतं, मला पावालं नसतं.
बरोबर ना. त्यात ॲडमिट होते तुम्ही पण.
मी ॲडमिट असतो तरी आलो असतो, पण मला पावलं नसतं.
हो, बरोबर आहे.
आणि त्यांना हे अपेक्षित आहे, मी कुठंतरी आलो पाहिजे, माझ्या गुन्हे दाखल करून माझ्यासारख्याला सुद्धा आत टाकायची डिरिंग का यांचा कट आहे, सगळा कट आहे.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर बरोबर. हो, कट.
त्यामुळं तुम्हाला जेवढं तुमच्या हृदयाला दुःख आहे त्यापेक्षा निश्चित 10 पट दुःख मला आहे.
ज्या दिवशी आमचं अतिक्रमण काढलं सर, लाईटी लावल्या त्यांनी.
तर तुम्ही काळजी करू नका, ही कायदेशीर आपण लढाई लढणार आणि हीच कायदेशीर लढाई जिंकणार. आणि ज्या प्रशासनाने आपलं नुकसान केलं ना, त्याच प्रशासनाकडे भरपाई सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर बरोबर, 100%.
आणि निश्चित ज्या अधिकाऱ्याने चुकीचं केलं ना, तू चुकीचं केलं ना, तुझ्यावर कारवाई करणार आपण.
ते आपण बाईट मध्ये पण सांगितलं.
राहिलं कुठं?
हो.
अहो, इथं उघड्यावर झोपलेत सगळे.
इथंच ठोका.
45 कुटुंब आहे.
इथंच ठोका, इथंच साफसफाई करा, इथंच झोपड्यात ठोका, इथं जागा
साहेब, उद्या परत त्यांचे बुलडोजर येणार आहे.
का?
उद्या आहे ना ही लेवलिंग करायला, म्हणजे आमचं जे पडलेलं आहे ना ते लेवलिंग करायला परत येणार आहे.
लाव रे. अरे चुकीचं
हा ना, फोन लाव, सुधीर पाटीलला फोन.